नमस्कार, आपण पाहता Hirkani News. Hirkani News प्रत्येक क्षण ताज्या घडामोडी आणि महत्त्वाच्या प्रत्येक बातमीसाठी नेहमी तत्पर.
कोगनोळीजवळ भरधाव कारची कंटेनरला धडक, कोल्हापूरचे उद्योजक दाम्पत्य ठार. पुणे बंगळुरू राष्ट्रीय महामार्गावर कोगनोळीजवळ भरधाव कारने रस्त्याच्या बाजूला उभ्या असलेल्या कंटेनर ट्रकला मागून धडक दिल्याने झालेल्या अपघातात कोल्हापूर येथील उद्योजक दाम्पत्य ठार झाले, तर 1 वर्षाची बालिका गंभीर जखमी झाली. हा अपघात शुक्रवारी झाला. घटनेची नोंद ग्रामीण पोलिसात झाली आहे. या अपघाताची भीषणता इतकी होती की ट्रकला मागून कारची धडक बसल्यानंतर या अपघाताची भीषणता इतकी होती की ट्रकला मागून कारची धडक बसल्यानंतर कारचा पूर्णपणे चक्काचुरा झाल्याने मोठे नुकसान झाले. जिगर किशोर नाकरानी वय 28, हेतिका जिगर नाकरानी वय 24, राहणार पाचगाव रोड, कळंबा, कोल्हापूर अशी दोघा मयत झालेल्या पती पत्नीची नावे असून बालिका वृष्टी 1 वर्ष ही गंभीर जखमी असून तिच्यावर कोल्हापूर येथील खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. याबाबतची अधिक माहिती अशी की अपघातात मयत झालेले जिगर नाकरानी हे मूळचे कच्छ गुजरात येथील रहिवासी असून त्याचे कुटुंबीय गेल्या अनेक वर्षापासून व्यवसायानिमित्त कोल्हापूर येथे वास्तव्यास आहेत. त्यांचा कागल येथील 5 स्टार MIDCमध्ये शिवम डोअर्स या नावाने लाकडी व प्लायवूड दरवाजे व इतर साहित्य निर्मिती करण्याचा व्यवसाय आहे. दरम्यान मयत जिगर व त्यांची पत्नी हेतिका हे दोघेजण मुलगी वृष्टी हिच्या समवेत शुक्रवारी सकाळी हुबळी येथे समाजाच्या वतीनं आयोजित करण्यात आलेल्या सामुदायिक विवाह सोहळ्यासाठी कारने गेले होते. तेथून कार्यक्रम आटपून तिघेजण कारने कोल्हापूर येथे परतत होते. दरम्यान त्यांची कार पुणे बंगळुरू राष्ट्रीय महामार्गावर कोगनोळी हद्दीत प्रादेशिक परिवहन RTO कार्यालयासमोर आली असता पावती करण्यासाठी थांबलेल्या कंटेनर ट्रकला कार चालक जिगर नाकराने यांचा वाहनावरील ताबा सुटल्याने कारची मागून जोरात धडक बसली. यामध्ये कारमध्ये पुढे बसलेले जिगर व हेतिका हे दोघे गंभीर जखमी झाले, तर पाठीमागे असलेली वृष्टीही गंभीर जखमी झाली. दरम्यान अपघाताची माहिती मिळताच रस्ते देखभाल अवताडे कंपनीच्या भरारी पथकाचे निरीक्षक अक्षय सारापुरे यांनी घटनास्थळी धाव घेत पोलिसांना पाचारण केलं. त्यानुसार घटनास्थळी DSP Balkrishna Goundar, CPI BS Talwar, ग्रामीण पोलीस ठाण्याचे उपनिरीक्षक शिवराज नाईकवडी, सहाय्यक उपनिरीक्षक विजय पाटील, हवालदार परमानंद मारुसेट, मंजुनाथ कल्याणी यांनी भेट देऊन जखमींना उपचारासाठी कोल्हापूर येथील खासगी रुग्णालयात दाखल केलं. दरम्यान उपचार सुरू असताना रात्री 10च्या सुमारास हेतिका तर 12च्या सुमारास जिगर यांचा मृत्यू झाला, तर सध्या वृष्टी हिच्यावर उपचार सुरू आहेत. या अपघाताची भीषणता इतकी होती की कंटेनरला कार धडकल्यानंतर चक्काचूर झाला.
याबाबत जिगर नाकराने यांचे नातेवाईक किमाजी नाजी पटेल इचलकरंजी यांनी ट्रक चालक इम्तियाज अनवर अली राहणार राजस्थान याच्या विरोधात ग्रामीण पोलीस ठाण्यात फिर्याद दिली असून पुढील तपास उपनिरीक्षक शिवराज नायकवडी यांनी चालवला आहे. दरम्यान शनिवारी सकाळी मयत जिगर व पत्नी हेतिका यांच्यावर कोल्हापूर येथील पंचगंगा स्मशानभूमीत अंत्यसंस्कार करण्यात आले. या दुर्दैवी अपघातात जिगर व हेतिका या दोघा पती पत्नीचा मृत्यू झाल्याने पाचगाव रोड कळंबा परिसरात शोककळा पसरली आहे. हेतिका यांचे माहेर पुसेसावळी, तालुका कराड, जिल्हा सातारा आहे. अंत्यसंस्कारास उद्योजक, व्यावसायिकांसह सर्व स्तरातील मान्यवर उपस्थित होते. मयत जिगर यांच्या पश्चात आई, वडील, भाऊ व जखमी मुलगी असा परिवार आहे. पाळण्यामुळे वाचले वृष्टीचे प्राण. कारची कंटेनरला धडक बसल्यामुळे कारमध्ये दोघेही पुढे बसलेले बलून ओपन झाल्याने जिगर व त्यांची पत्नी हेतिका हे दोघे गंभीर जखमी झाले. दोघा पती पत्नीने वृष्टीला पाळण्यामध्ये ठेवलं होतं. कारची कंटेनरला धडक बसल्यानंतर कारचा पुढील भागाचा चक्काचूर झाला. मात्र कारची मागील बाजू सुरक्षित राहिल्याने केवळ दैव बलवत्तर म्हणून पाळण्यात असलेली वृष्टी ही अपघातात आश्चर्यकारकरित्या बचावली.
आपल्या Hirkani News चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि रहा अपडेट.